अहमदनगर येथे झालेल्या विभागीय फुटबॉल स्पर्धेमध्ये पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित netaji subhashchandra bose सैनिकी शाळेने विजेतेपद पटकावलंय. स्पर्धेच्या अंतिम सामन्यात netaji subhashchandra bose सैनिकी शाळेच्या खेळाडूंनी अहमदनगर सिटी या संघाचा 6-0ने पराभव केला. यावेळी netaji subhashchandra bose सैनिकी शाळेच्या विजयी संघाचं व फुटबॉल प्रशिक्षक तानाजी पाटील व राहुल हरगुडे यांचं लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांनी विशेष अभिनंदन केलं व राज्यस्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. सोबतच संस्थेचे संचालक नरहरी पाटील यांनी देखील विजयी संघाला शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेसाठी शाळेच्या संघातील खेळाडूंना क्रीडा विभाग प्रमुख व फुटबॉल प्रशिक्षक तानाजी पाटील व राहुल हरगुडे यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. यासह netaji subhashchandra bose boys military स्कूलचे प्राचार्य Amar Kshirsagar, Lokseva English medium school and junior कॉलेजचे प्राचार्य पी शॉपिमोन, उपप्राचार्य विकास तिरकुंडे, सुरेश पाटील व प्रशासकीय अधिकारी पांडुरंग जगताप यांनीही मुलांना मार्गदर्शन केलं. सर्वांनी विजेत्या संघाला पुढील आठवड्यात बालेवाडी इथं होणाऱ्या राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.